बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. लवकरच मंत्रिमंडळामध्ये फेरबदल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अनेक मंत्र्यांचे पत्ते सुद्धा कट होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यामुळे अनेक बड्या मंत्र्यांना सुद्धा धक्का बसण्याचा अंदाज जो आहे तो आता वर्तवला जातोय. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, नेमके आता कोणकोणते फेरबदल होणार आहेत आणि कोणकोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते?
सिद्धेश, खरं तर जय महाराष्ट्राच्या हाती विश्वसनीय सूत्रांची ही माहिती जी आहे ती सध्या आलेली आहे आणि यामध्ये असं समजत आहे की अनेक मंत्र्यांचे जे आहेत पत्ते कट होणार आहेत. खरं तर mahayuti सरकार स्थापन होऊन मोजून 6 ते 7 महिन्यात झालेले आहे आणि यामध्ये मात्र आता जे आहे फेरबदल होणार आहे. अनेक नवीन चेहऱ्यांना जी आहे संधी देण्यात येणार आहे किंवा मग जे योग्य आणि पात्र आमदार आहेत महायुतीमधले त्यांना जे आहे मंत्रिपद जे आहे आता येणार आहे. अवघ्या पुढच्या एक महिन्यामध्ये याबद्दलचा निर्णय जो आहे तो महायुतीचे सर्व बडे नेते जे आहेत ते घेणार आहेत. याबद्दलची पूर्ण चर्चा जी आहे ती दिल्लीमध्ये देखील होणार आहे आणि त्यानंतर मात्र जे आहे अनेक मंत्र्यांचे पत्ते कट होताना दिसून येणार आहेत. कारण की समजा पाहायला गेलं तर कुठेतरी mahayuti सरकारची प्रतिमा जी आहे ती देखील मिलीन होत आहे. अनेक वादग्रस्त वक्तव्य समोर येत आहेत, फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, हे गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये सातत्याने अनेक मंत्र्यांसोबत गळत आहे. हे कुठल्या एका विशिष्ट पक्षासाठी नसून भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी Congress पक्ष, Ajit Pawar गट आणि Shivsena एकनाथ शिंदेची या तिन्ही महायुतीमधील जे तिन्ही पक्ष आहेत यामधले अनेक नावं जी आहेत ती सध्या चर्चेमध्ये जाते. एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामध्येच महायुतीच्या कोट्यातनं ही एक मोठी बातमी आपल्या जय महाराष्ट्राच्या हाती लागलेली आहे. खरं पाहायला गेलं तर नवीन चेहरे कोण असतील याच्याकडे तर सगळ्यांची उत्सुकता आहेच, पण मात्र पत्ते नेमके कोणाकोणाचे कट होणार हे पाहणं आता भविष्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे. सिद्धेश,
खरंय. पण शुभम, जर आपण गेल्या काही दिवसांचा जर एक मागोवा घ्यायचा जर प्रयत्न केला तर अनेक मंत्र्यांनी जे आहेत वक्तव्य केलेले असतील, काही कृत्य केलेले असतील, या मंत्र्यांना या फेरबदलातून कुठला तरी सूचक इशारा सरकारच्या वतीनं किंवा महायुतीच्या वतीनं देण्यात येतोय का?
अर्थातच पाहायला गेलं तर मुख्यमंत्री कार्यालय असेल यांचं अनेक मंत्र्यांवर जे आहे चांगल्या पद्धतीने वॉच जे आहे ते ठेवण्यात येत आहे. अजून अनेक पर्सनल सेक्रेटरी असतील, पी असतील, त्यांच्या नियुक्तीपत्र जे आहेत ते देखील अद्याप आलेले नाही आहेत. त्यामुळे कुठे वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होते, पण त्यामध्येच कुठेतरी कठोर निर्णय जे आहेत mahayuti सरकारमधील वरिष्ठ नेत्यांना घेण्याची वेळ आलेली आहे. कारण की वादग्रस्त विधानं असतील किंवा मग अन्य काही गोष्टी असतील किंवा जो दैनंदिन कारभार चालतो त्यामधल्या काही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना आढळलेल्या आहेत आणि कुठेतरी महायुतीची प्रतिमा जी आहे ती मिलीन होत आहे आणि कुठेतरी हे भविष्यामध्ये पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्यासाठी देखील एक मोठी रिस्क होऊ शकते आणि त्यामुळे कुठेतरी सेफ झोनमध्ये संपूर्ण मंत्रिमंडळ हे घेऊन जाण्याचा कारभार जो आहे तो कुठेतरी भविष्यामध्ये दिसून येत आहे आणि त्याचसाठी काही मंत्र्यांचे पत्ते जे आहेत ते कट होणार आहेत. अजून देखील अशी गोष्ट आहे की 10 ते मंत्र्यांचे 10 ते 12 मंत्री आहेत ज्यांचे मंत्रीपद जे आहे ते mahayuti सरकारकडनं काढण्यात येईल आणि त्यानंतर मात्र नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल किंवा असे काही मंत्री जे आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्री होते पण मात्र आता त्यांना संधी मिळाली नाही, अशा चेहऱ्यांना जी आहे पुन्हा एकदा संधी जी आहे ती मिळू शकत आहे. सिद्धेश,
पण जर आपण शुभम आणखी एक गोष्ट जर या निमित्तानं जर बघायची झाली तर महायुतीमधले जे दोन मित्रपक्ष आहेत, म्हणजे भाजपचे जो दोन मित्रपक्ष आहेत, राष्ट्रवादी Ajit Pawar आंची आणि एकनाथ शिंदेची Shivsena, तर मग या सगळ्यामध्ये जेव्हा हे फेरबदल होतील, जेव्हा काही मंत्र्यांचा पत्ता कट होईल, तर तेव्हा या सगळ्यामध्ये जर राष्ट्रवादी आणि Shivsena या दोन पक्षांमधल्याच मंत्र्यांचे पत्ते कट होतील की भाजपमधल्या सुद्धा मंत्र्यांची नावं असू शकतात त्यामध्ये?
नाही, अर्थातच सिद्धेश, समजा 7 महिन्याचा इतिहास नवीन रुजू झालेल्या mahayuti सरकारचा पाहिला तर काही भारतीय जनता पक्षामधले देखील मंत्री आहेत ज्यांचे वादग्रस्त विधान जे आहेत ते समोर येताना दिसून येत होते किंवा त्यांच्याबद्दलच्या इतिहासातल्या काही गोष्टी आहेत त्या समोर येत होत्या आणि कुठेतरी भारतीय जनता पक्षांच्या मंत्र्यांवर देखील बोटं जी आहेत ती उचलण्यात येत होती. विरोधकांनी देखील सभागृह असेल, सभागृहाच्या बाहेर असेल, त्यांच्यावर राजीनाम्याची मागणी जी आहे ती देखील करण्यात आली होती आणि याचमुळे कुठेतरी त्यावेळेला जे आहे एक्सक्यूज केली होती प्रकरणं, पण मात्र जे आहे आता मोठा निर्णय जो आहे तो लवकरच महायुतीचे सर्व बडे नेते दिल्लीमधनं ग्रीन सिग्नल आल्यानंतर घेताना दिसून येणार आहेत. सिद्धेश.
नक्कीच धन्यवाद शुभम तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आता फेरबदल होण्याची माहिती आता सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे आपण पाहतोय की आता राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा मोठे बदल होण्याची शक्यता आहे. कोणकोणत्या मंत्र्यांचे पत्ते कट होणार आणि त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार.